नमस्कार, टी एम न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी मुक्ता विलास गायकवाड. फिरत्या चाकावरती देई मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. मौजे नेपाणी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथील पारंपरिक व्यवसाय करणारे कुंभार बळीराम काळे हे पिढीजात कुंभार व्यवसाय करत मातीपासून बनणाऱ्या विविध वस्तूंची निर्मिती करतात. गरिबांचा फ्रीज म्हणून ओळखला जाणारा मातीपासून बनणारा माठ ते दिवाळीच्या छोट्या मातीच्या पणत्यापर्यंत वस्तूची निर्मिती करत आपली उपजीविका भागवण्याचे काम करतात. अशा परिस्थितीतून त्यांनी आपल्या दोन मुलांना उच्च शिक्षित बनवत कुटुंब सांभाळले. गणेश बळीराम काळे, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस ठाणे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर व लक्ष्मण बळीराम काळे हे वरिष्ठ तारतंत्र तंत्रज्ञ, राजगुरू नगर, खेड येथे कार्यरत आहेत. मुलं उच्च शिक्षित असले तरी त्यांनी आपला पारंपरिक व्यवसाय सोडला नाही. हे आजही त्यांचा व्यवसाय मन लावून करतात. बळीराम काळे हे सांप्रदायिक असून त्यांच्या मुखातून हमेशा भगवंताचे नामस्मरण करण्याचे पा पाहून गोरोबा काका, गोरा कुंभार नक्कीच आठवतात यात शंका नाही. तसेच गरिबीतून परिस्थितीवर मात करून आपले स्वप्न कसे साकार करावे असे सोमनाथ कोकाटे, जिल्हा समन्वयक, विश्वजन आरोग्य सेवा समिती, महाराष्ट्र राज्य व त तेजस्वी फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य, धाराशिव यांनी यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. पाहूया त्यांच्या अभंगवाणीची छोटीशी झलक.
गोष्ट ऐक सखे बाई, गोरोबानी बाळ तुडविले पायी, गोरोबानी बाळ तुडविले पायी. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, गोरोबानी बाळ तुडविले पायी. हसत खेळत बोबडे बोलत, हसत खेळत बोबडे बोलत, नाही देह शुद्धी तुडविले पायी. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभारानी बाळ तुडविले पायी, गोरोबानी बाळ तुडविले पायी. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई.
तेरे गावी आहे भक्तीचा तो रंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, कुंभाराच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, कुंभाराच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग. तेरे गावी आहे भक्तीचा रंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग. पंढरीच्या पेठे मांडियेले पाल, रुक्मिणी पांडुरंग झाला कुंभार, रुक्मिणी रुक्मिणी कुंभारीन. तेरे गावी आहे भक्तीचा हा रंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, कुंभाराच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग. तेरे गावी आहे भक्तीचा हा रंग, कुंभाराच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग.